पडूनही जिंकलेला महाराष्ट्रातील अनोखा उमेदवार सुधाकर घारे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. मोठमोठ्या दिग्गजांना घरी बसावं लागलं, तर अनेक तरुण नेते जायंट किलर ठरले. यातच मात्र कोकणातील कर्जत खालापूर मतदारसंघातील निवडणूक ही प्रचंड लक्षवेधी ठरली. हा मतदारसंघ शिवसेनेचा गड मानला जात होता. शिवसेना फुटीनंतर देखील दोन्ही शिवसेना इथे ताकदीच्या होत्या. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे महेंद्र थोरवे हे सलग दोन वेळा आमदार आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीमध्येच लढत होईल असं मानलं जात होतं. महायुतीमधून महेंद्र थोरवे आणि महाविकास आघाडीतून नितीन सावंत उभे राहिले. मात्र या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी दंड थोपटले आणि तिरंगी लढत निर्माण झाली. खरी स्टोरी मात्र आता सुरू होते. सुधाकर घारे या अपक्ष उमेदवारानं न भूतो न भविष्यती वातावरण फिरवलं. जनतेचा तुफान प्रतिसाद त्यांना मिळायला लागला. ना कुठल्या पक्षाचं चिन्ह, ना कुठला मोठ्या स्टेजवर, तरी फक्त जनतेच्या बळावर सुधाकर घारे एखादी निवडणूक स्वतःभोवती फिरवत होते. सुधाकर घारे यांचा विजय रोखण्यासाठी त्यांच्याच नावाचे एक नव्हे तर दोन डमी उमेदवार उभे राहिले होते. अंतिम निकाल आला आणि सुधाकर घारे यांचा अवघ्या पाच हजार सहाशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव झाला, तर डमी उमेदवारांना तीन हजार शहात्तर मतदान मिळालं. जर हेच मतदान सुधाकर घारे यांना मिळालं असतं तर निश्चित ते आज विधानसभेत दिसले असते. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना लाडकी बहीण योजना आणि सरकारी पक्षाच्या आमदारांना जो फायदा प्रत्येक मतदारसंघात झाला तो इथेही झाला. तरीही सुधाकर घारे यांनी दिलेल्या लढतीनं त्यांनी सर्व नेत्यांचं लक्ष वेधलंय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सुधाकर घारे यांचा रोल किंगमेकर असणार अशी चर्चा आत्ताच मतदारसंघात सुरू झाली आहे. लोकप्रियतेचा हाच झंझावात कायम राहणार असं चित्र आहे.